मॉर्निंग मित्रांनो, आज नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहे आणि बरेच दिवस झाले आम्ही ब्लॉगची सुरुवातच केली नाही आणि डायरेक्ट ब्लॉग टाकत होतो. आणि आज आम्ही गुड मॉर्निंग ब्लॉगची सुरुवात केली आणि आम्ही आता निघलो आहे. आमच्या गाडीचं एक समोरचं चाक पंक्चर आहे आणि त्याची हवा जात राहते. आम्ही रोज मारतो, रोज मारतोय, पण ते रोज असे डेली ना अशी हवा ॲटोमॅटिक कमी होत राहते. त्याच्यामुळे आम्हाला तो त्रास होऊ राहिला आहे. रोज रोज मारायची हवा कंटाळा येऊन येऊन म्हणलं डायरेक्ट आज पंक्चर काढून घ्या, कारण की आमच्या इथं जवळ पंक्चरचं दुकान नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जावं लागत. शेट्याला खाली काय करतो काय माहिती.
अरे लय भारी गार गार हवा येते रे.
मग गार हवा घ्यायला मग तिथे खाली कुठे गेला? इकडे वर बसून घे ना गार हवा. इथं काय वर काय एसी बंद आहे का आपला? आपला एसी चालू असतो ना. तू गार हवा घ्यायला खाली गेला का? वर बस ना चिलमध्ये. आ हवेसाठी खाली जातो का? गंज हवा आहे आपल्याकडे, भरपूर आहे आपल्या एसीला. काय आहे आपलं, काय आपण काय आहे? आणि चाललोय आता आम्ही. आजचं वेदर खूप छान आहे आणि वेदर बघू शकता तुम्ही, क्लासी एकदम. आणि फिरतोय, पंचर काढायला आलोय आम्ही इकडं डायरेक्ट हायवेला. बघू शकता आम्ही इकडं आलोय आणि रोडचे वर्कर एकदम 120ने गेले. कुठेतरी काहीतरी झालं असं, रोडचा प्रॉब्लेम असेल. एकदम 120ने घेऊन चालली गेले आमच्या समोर आणि आम्ही एकदम चिलमध्ये चाललेलो आहे हळूहळू हळूहळू हळू एकदम. बघू शकता, चेक करू राहिले अजून. बघू शकता, चेक करू राहिले अजून. पंचर तर काय भेटलं नाही आणि मग त्यानंतर आम्ही फक्त हवा चेक करून घेऊ राहिलो आहे. मग हवा चेक करतो आणि निघतो घरी, बाकी काय नाही. आलो sangamnerला hospital ला आलो होतो आणि एक पेशंट होतो, पेशंटला भेटायला आलो होतो. पेशंट एकदम ओके आहे आता, काही क्लिअर नाही, क्लिअर आहे, <laughs> काही टेन्शन नाही. आणि एवढा एकदम मोक्कर पाऊस आलाय ना, पावसाचं काही थोडंच नाही, एवढा पाऊस येऊ राहिला बाहेर. तुम्हाला पाऊस पण दाखवतो. इकडे आलो आणि एकदम धुधव पाऊस, एकदम बेकार पाऊस चालू झाला. आणि इकडे काहीतरी फंक्शन पण वाटत होतं लग्नाचं आणि म्हटलं जेवण करून जावं. एक तर रूमला राहत होतो त्यावेळेस आम्ही मग जेवायला बिवायला जात होतो. आता काय तेच सवय नाही राहिली. आणि इकडे मक्कर पाऊस चालू झाला ना, एकदम धुधू पाऊस चालू आहे, बेकार पाऊस चालू आहे. हे बघू शकता आमच्या शिवम सरांना सुद्धा असं एकदम अयो संधी सकाळी गेली का यांनी. वाव, सकाळी भारी दिसते हा.
क्लास एकदम लाजले. ए बघ कसे लाजू राहिले हं, एकदम hospital मध्ये जास्त बा आई पण करताय, लाजू राहिले.
यावर आहे, हार्ट आहे इथे, इथे आहे.
आमच्या डॉक्टरनी PhD केलेली आहे आणि आम्हाला ते आता एक्सप्लेन करून सांगू राहिले.
लिव्हर आहे इथं, जे दिसतंय ते लिव्हर आहे, इथे स्टमक असतंय, पण ते त्यांनी तेवढंच कव्हर केलेलं आहे.
तुम्ही एक्सप्लेन करून सांगा ना, प्रॉब्लेम काय होता नेमकी?
यात दिसतंय सगळे डायफ्राग्राम वगैरे आहे इथे.
डॉक्टर साहेब, प्रॉब्लेम काय होता ते तर सांगा ना.
प्रॉब्लेम काय नाही, नॉर्मलच आहे त्यांचं, त्यांना काहीच झालेलं नाही.
हां, ओके
पण एक आपण क्वेरीसाठी त्यांचा CT scan HRCT करून घेतला.
ओके, ठीक आहे. बाकीचे कोणत्या याच्यात केले होते डॉक्टर?
डॉक्टर सचदेव.
नाही, ॲडव्हर्टाईज नाही करते आम्ही, ॲडव्हर्टाईजचे पैसे घेतो आम्ही. मध्ये ना खूप पाऊस झाला आहे, मोक्कर पाऊस झाला आहे, एवढा पाऊस झाला आहे का मापाच्या बाहेर. तुम्हाला दाखवतो आम्ही खड्डे किती खोल खोल भरलेले, गाड्या एकदम बुडून जात आहे, एवढा पाऊस झालेला आहे. हे बघ, रस्ते डायरेक्ट ब्लॉक झालेले आणि इकडे बघू शकता एवढी पण ट्रॉफिक आहे, इकडे मोक्कर ट्रॉफिक झालेली, म्हणजे असं रस्त्यामध्ये गर्दी पण भरपूर आहे. बघू शकता मोक्कर पाऊस चालू आहे. आम्ही इथं भिजायचं राहिलोय, आम्ही नाही भिजलो एवढं. हॅलो, मेंढरांची ट्रॉफिक लागली आम्हाला, काय मेंढरच मेंढर, मोक्कर मेंढर. आम्ही गेलो होतो आणि आम्ही चाललोय आता. आणि हे बघू शकता आमचे <laughs> मित्र हात करीत होते आणि आम्ही चाललोय घरी आता. नाही भेटणार बाबा. हिरेची गोणी घ्यायला गेलो होतो आणि हिरेच्या गोणीसोबत एक जोड घ्यावा लागतोय सोबत. हे बघू शकता आंबोऱ्याचं मारुतीचं मंदिर. आणि आता आम्ही निघलोय घरी.